हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली आज 18वी कथा आपण बघणार आहोत. ही कथा आहे वृंदावन येथे राहणाऱ्या श्री राधारमण घोष भागवतभूषण यांची. ढाका येथे राहणारे परमभक्त श्री कृष्ण गोविंद घोष यांचे हे पुत्र. श्री राधारमण घोष BA झाले आणि मग महर्षी देवेंद्रनाथ ठाकूर यांच्या राज्याच्या प्रधान कार्याध्यक्षपदावरती त्यांची नियुक्ती झाली. काही दिवसानंतर त्रिपुराधिपती श्री वीरचंद्र माणिक्य बहादूर यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून ते काम पाहू लागले. महाराज वीरचंद्र हे परम गौर भक्त होते, म्हणजे निताई गौर यांच्यापैकी गौर यांचे ते भक्त होते. राजकार्यामध्ये ते खूपच व्यग्र असत, त्यांचा वेळ बराच जाई, परंतु तरीसुद्धा त्यातूनही वेळ काढून ते भगवत भजन करत असत. राधारमण घोष यांचे वडील जरी परमभक्त असले तरी स्वतः राधारमण हे मात्र या भगवत भजनात रमणारे नव्हते. असं जरी असलं तरी ते अत्यंत सज्जन, सत्यवादी, जितेंद्रिय आणि अत्यंत तीक्ष्ण बुद्धीचे होते. त्यामुळे त्यांच्यावरती या श्री वीरचंद्र माणिक्य बहादूर यांची अतिशय मर्जी होती. घोष महाशय वैष्णव हे बुद्धिवादी असे ज्याला म्हणतात तसे होते. त्यांना वैष्णवांचे आचार, नंतर वैष्णवी दिनचर्या आणि त्यांचा जो दैन्य भाव असतो हा काही विशेष पसंत पडत नसे. परंतु आता राजा जर वैष्णव आहे आणि तो जर परमेश्वराचा भक्त आहे तर त्यांच्याबरोबर म्हणून काही काही वैष्णव धर्माचं ते पालन करत असत. या राजांच्या संगतीमुळे एक अगदी खूप वैशिष्ट्यपूर्ण अशी घटना घोष महाशय यांच्या आयुष्यामध्ये घडली आणि त्या घटनेने त्यांना वैष्णव मार्गावरती चालायला भाग पाडलं. महाराजा वीरचंद्र हे नेहमी वृंदावन इथे जात असत. तिथे त्यांनी एक घर बांधलेलं होतं आणि तिथे राहून ते वैष्णवांचा सत्संग करीत असत.
दुसऱ्या मजल्यावरती ते जेव्हा एकदा तिथं गेलेले होते तेव्हा दुसऱ्या मजल्यावरील, त्या घराच्या दुसऱ्या मजल्यावरील एका खोलीमध्ये बसून ते आपल्या सर्व मित्रांच्या बरोबर गप्पा गोष्टी करीत होते. बाहेर व्हरांड्यामध्ये अजूनही बरंचसं सामान ठेवलेलं होतं, ते अजूनही आत आणून लावायचं होतं. त्या सगळ्या सामानामध्ये एक अत्यंत मूल्यवान अशी शाल होती. त्या कोठीच्या बाजूला त्यावेळेला अर्थातच सगळीकडे झाडं होती, तशी त्या घराच्या भोवतीने पण झाडं होती. त्या झाडावर बसलेल्या एका माकडाची दृष्टी त्या शालीवरती पडली. आता त्या माकडाला काय वाटलंय कुणास ठाऊक आहे. तर त्यांनी तिथून एक उडी मारली, त्या व्हरांड्यात आला आणि ती शाल घेतली आणि तो झाडावरती चढून बसला. आता राधारमण हे सेक्रेटरी होते ना, त्यामुळं त्यांनी लगेच बाकीच्या कर्मचाऱ्यांना बोलावलं आणि त्या माकडाकडून ती शाल काढून घेण्याची खटपट सगळ्यांची चालू झाली. हे सगळं चालू असताना काय चाललंय बाहेर गडबड म्हणून महाराज बाहेर आले. ते बाहेर आले आणि त्या माकडाकडे पाहत स्वस्थ उभे राहिले. बाकीचे कर्मचारी हे त्या माकडाला कुणी खायला देतंय, कुणी काठी दाखवतंय, कुणी त्याच्यावरती आणि काही खाण्याची वस्तू म्हणजे फळं वगैरे फेकतंय. असं चाललेला होता प्रयत्न की त्याच्या नादानी त्यांनी ती शाल सोडून द्यावी. पण एरवी ही माकडं खाण्यापिण्याच्या वस्तूंसाठी इतकी आधाशी असतात. पण त्या माकडाला काय झालं होतं कुणास ठाऊक आहे. कितीही खायला प्यायला त्याला फेकलं तरी ते त्याच्याकडं अजिबात बघेना. त्याचा नेहमीचा अन्नाचा लोभ आज कुठे गेला होता कुणास ठाऊक आहे. तो शांतपणे त्या झाडावरती बसून त्या शालीचे दातानी आणि हातानी फाडून फाडून तुकडे करत होता आणि ते ते माकड एकटक राजाकडे पाहत होतं आणि त्या राजाकडे पाहत पाहत त्याचा हा उद्योग चाललेला होता. राजा पण शांत, निस्तब्ध आणि अजिबात न चिडता त्या एकटक त्या माकडाकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा प्रसन्न भाव होता आणि प्रेमाश्रून त्यांच्या डोळ्यामधून वाहत होते. बाकीचे सगळे कर्मचारी आणि हे राधारमण ह्या सगळ्यांचं त्या राजाकडे लक्ष गेलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे ते भाव बघून हे सगळेजण आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी आपले हे जे काय प्रयत्न होते ते थांबवले आणि ते एकदा माकडाकडे बघत, एकदा राजाकडे बघत.
आता असं होता होता माकडाने ती संपूर्ण शाल फाडली. मग त्याचं समाधान झालं आणि ती शाल टाकून ते निघून गेलं. घोष महाशयांच्या मनामध्ये, म्हणजे ह्या राधारमण घोष यांच्या मनामध्ये ह्या घटनेनी फारच खळबळ माजवून दिली. त्यांच्या मनामध्ये त्या राजाच्या चेहऱ्यावरचे भाव असे का होते, हा प्रश्न वारंवार येत होता. शेवटी आता राजा साहेब एकटे आहेत असे बघून ते त्यांच्या जवळ गेले आणि अत्यंत नम्रतेने त्यांनी राजाला विचारलं की तुम्हाला मी एक प्रश्न विचारू इच्छितो, विचारू का? राजासाहेबांनी अनुमती दिल्यावर राधारमण म्हणाले, महाराज, आजचा जो माकडाचा किस्सा झाला त्या घटनेमुळे मी फार लज्जित आहे, मी आपली क्षमा मागतो. कारण माझ्याकडून त्याची व्यवस्था नीट न झाल्यामुळं शाल उघड्यावरती राहिली आणि माकड घेऊन गेला आणि त्यामुळं माझ्या असावधानीमुळं आपलं खूप नुकसान झालं, त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. परंतु मला आश्चर्य असं वाटतंय की या घटनेनंतर तुम्ही मला एक शब्दही बोलला नाही किंवा तुम्ही कुणालाही काहीही दोष दिला नाही, तुम्ही इतके शांत तर कसे काय राहिलात? आणि त्याही पेक्षा तुमच्या चेहऱ्यावरती त्यावेळेला जो एक अपूर्व भाव मला दिसून आला त्याचं मला कारण कळत नाहीये. तुमच्या मनात काय विचार होता, काय भाव होते आणि तुम्ही इतके शांत कसे, हे कृपा करून मला सांगाल का? तेव्हा महाराज हसत म्हणाले, राधारमण, ते माकड नव्हतं, मला तर वाटतंय की त्या माकडाच्या रूपामध्ये एक महापुरुष आले होते आणि ते माझ्यावरती कृपा करण्यासाठीच आले होते आणि एक फार मोठा बोध मला देऊन ते गेलेले आहेत. श्री वृंदावनामध्ये भक्तांनी निष्किंचन भावानी आलं पाहिजे तरच त्याला या वृंदावनामध्ये येण्याचा लाभ होतो. मी तर राजसी थाटामाटामध्ये इथं येतो आणि सगळं सुखाची सगळी साधनं, एवढी मोठी सगळी सामग्रीचे ढीग घेऊन येतो. त्यामुळं ती किमती शाल वर नेऊन त्याचे तुकडे करून त्या वानरांनी जणू मला संदेशच दिला की मी जर या वृंदावनात यायचं असेल तर दैन्यभाव धारण करूनच आलं पाहिजे. आता ह्याच्या पुढे मी असा राजसी द्रव्य घेऊन हे सगळे सुखाची ही सगळी साधनं ह्या सगळ्या थाटामाटामध्ये घेऊन राजेपणाच्या अभिमानामध्ये मिरवत मी येणार नाही आता इथे पुढे कधीही. आणि हा बोध घेतल्यामुळं माझं हृदय अतिशय आनंदाने परिपूर्ण झालेलं आहे आणि या वानराच्या रूपामध्ये आलेल्या महापुरुषांच्या बद्दल मी त्यावेळेला मनातल्या मनात आभार व्यक्त करत होतो आणि त्यामुळे माझ्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्यांचं हे स्पष्टीकरण ऐकून राधारमण अवाक झाले. त्यांच्या हृदयामध्ये एका अनोख्या भावाचा उदय झाला. त्यांच्या शरीरावरती हा भक्तिभाव पाहून रोमांच उभे राहिले, शरीर पुलकित झालं आणि त्याचबरोबर त्यांची ही अवस्था पाहिल्यावरती महाराजांना माहिती होतं ना की हे फारसे शिकलेले असल्यामुळं म्हणजे बुद्धिवादी आहे, त्यांचा काही परमेश्वरावर वगैरे फारसा विश्वास नाही आहे, ते आपलं आपल्याबरोबर काहीतरी चार गोष्टी करतात. त्यामुळं ही चांगली संधी आहे असं बघून महाराज त्यांना म्हणाले, राधारमण, खऱ्या अर्थाने वैष्णव होणं फार कठीण असतं बरं का. वैष्णव धर्माचा प्राण म्हणजे दीनता. हे श्री गौरांग प्रभू हे दीनतेचा जणू अवतारच होते. त्यांची कृपा दीनहीन आणि कंगाल अशा भक्तांवरती सर्वात जास्त असते. त्याचप्रमाणे हे पहा कसं असतं त्यांचं, तर जसं काही पाणी जेव्हा वाहतं तेव्हा जो खड्डा आहे तिकडं ते जास्त प्रमाणामध्ये जातं. तसंच जो भक्त परमेश्वराच्या चरणी शरणागत आहे आणि विनम्र भावाने निष्कांचन पद्धतीने राहतो आणि स्वतःला परमेश्वराच्या पुढे अगदी तुच्छ समजतो, त्याच्यावरती परमेश्वराची कृपा सगळ्यात जास्त होते. मी तर महाराजा, त्यामुळे थोडा दंभ आहे आणि मी पुरा विषयी आहे, भोगासक्त आहे आणि माझ्यावरती कशी बरं कृपा करेल हा भगवंत, असं म्हणून त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. हे पाहिल्यावरती घोष महाशय अबोल झाले. त्यांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रकारची खळबळ माजली. तिथून ते गुपचूप उठून एका एकांतस्थानी जाऊन बसले. महाराजांच्या वाणीतून जणू हा दैन्योक्त रूपी तीर निघालेला होता आणि तो या राधारमण यांच्या हृदयावरती जाऊन भिडला आणि त्यांच्या मनातील वैष्णवी दैन्याबद्दल जी एक विपरीत भावना होती त्या भावनेला जणू काही त्यांनी छिन्न भिन्न केलेलं होतं. राधारमण विचार करत होते की जो धर्म मनुष्याला इतक्या उच्च पातळीवरती घेऊन जातो आणि त्याचं हृदय हे एखाद्या फुलाप्रमाणे कोमल आणि निर्मल करतो, तोच सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. आता ह्यापुढे मी त्याच धर्माचं ग्रहण करीन आणि त्याच धर्माच्या तत्वांवरती मी चालीन आणि एकमात्र प्रभू श्री गौरांग यांची मी उपासना करीन. अशा प्रकारे निश्चय करून आता घोष महाशय पार बदलून गेले आणि त्यांच्या ह्या बदललेल्या रूपातून पुढे एक फार मोठा भक्त निर्माण झाला. ती कथा आपण पुढील भागात पाहू. हरिओम.